मंत्री यांच्या माध्यमिक स्वागत करायचं आहे. त्यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी पूजन करा.
आगतम स्वागतम सुस्वागतम. माझे विद्यार्थी आणि ग्रामस्थ.
उपस्थित सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी, आपल्या संस्थेचे अध्यक्ष जानकर साहेब, प्राचार्य, मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, उपस्थित सर्व बंधू आणि भगिनींनो, सगळ्या विद्यार्थ्यांची माफी मागतो, कारण का जो बैलगाड्याचा कार्यक्रम आहे तो पावणे पाच वाजता आहे आणि तो कार्यक्रम लाईट नसल्यामुळे तो कार्यक्रम तिथं थोडा अडचणीचा आहे. त्यामुळे तुमच्या सगळ्यांची दिलगिरी व्यक्त करतो. पाठीमागे पण मला वाटतं मी तुमच्या शाळेमध्ये मागच्या वेळेस पण शाळेमध्ये आलो होतो आणि मला माहीत नाही, कदाचित जानकर साहेब तुमच्या शाळेचं मला वाटतं हे असेल, पाठीमागं राज्यमंत्री होतो आणि आता कॅबिनेट मंत्री म्हणून तुमच्या समोर आलेलो आहे. आणि मी तुम्हाला पाठीमागे पण सांगितलं होतं की आयुष्यामध्ये काही न्यूनगंड बाळू नका, बाळगू नका. आयुष्यामध्ये आपल्याला काहीतरी मोठं व्हायचंय, ध्येय मोठं ठेवा आणि ध्येय मोठं नुसतं ठेवून चालणार नाही, त्यासाठी मेहनत हे आपल्याला, परिश्रम हे आपल्याला करावे लागतील. ह्या आयुष्यामध्ये, या जीवनामध्ये कुठल्याही गोष्टी काही सहजासहजी मिळत नाहीत, ती काही जादूची कांडी नसते. त्यासाठी मेहनत करा, कष्ट करा, अभ्यास करा, खेळा, सर्वांशी मैत्री करा, रोज एक मैत्रीण जोडा, एक रोज मित्र जोडा. हे आयुष्य खूप सुंदर आहे. या सुंदर आयुष्यामध्ये आपल्याकडून जेवढा लोकांना, आपल्या मित्राला, मैत्रिणीला आनंद देता येईल तेवढा देण्याचा प्रयत्न करा. आणि नेहमी सुखी आपल्या घरच्यांना, आपल्या आईवडिलांचा, शिक्षकांचा मान सन्मान राखा. शेवटी आपले आईवडील हे आपल्या दृष्टीने खूप महत्वाचे आहेत. प्रत्येक आईवडिलांना वाटतं आमच्या वाट्याला जे दुःख आलं, कष्ट आलं, ज्या आम्हाला अडचणी आल्या त्या आमच्या मुलाच्या मुलीच्या वाट्याला येऊ नये, हीच प्रत्येक आईवडिलांची इच्छा असते. तुमच्याकडून त्यांच्या खूप अपेक्षा आहे, त्या सर्वांच्याकडून तुमच्या खूप अपेक्षा आहेत. त्या अपेक्षाला तुम्ही त्यांच्या अपेक्षा पूर्ण करा आणि त्यांच्या डोळ्यातला, त्यांच्या चेहऱ्यावरचा, त्यांनी केलेल्या कष्टाचा, त्यांनी केलेल्या घामाचा निश्चित त्याची जाण ठेवून त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद बघा. एवढीच आपल्या सगळ्यांना आज मी बोलतो, कारण का पुढे जायचं असल्यामुळं तुम्ही म्हणसाल आला आणि लगेच गेला, आता काय आला. मला पण मी तुम्हाला एवढं सांगेल की क्रीडा मंत्री म्हणून या शाळेला माझ्याकडून जे काय लागेल ते निश्चित प्रकारे देण्याचा प्रयत्न मी करीन. हा पण शब्द देतो आणि मी पुन्हा येईल. त्यामुळे आज फक्त तुमची सगळ्यांची माफी मागतो, कारण का कार्यक्रम तो खूप महत्त्वाचा कार्यक्रम आहे, त्यामुळे थोडं गडबड आहे. त्यामुळे तुम्ही तुम्ही लगेच म्हणला, मागाशी म्हणला, पण शेवटी समजून घ्यावं मला. तुम्ही बॅच आणलंय, हे आणलंय सर, सगळं आणलंय, पण बॅच लावायला मी नंतर निवांत काहीतरी येईल एवढं सगळ्यांना सांगतो आणि सगळ्यांना तुम्हाला शुभेच्छा देतो, थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब. तुमच्या मनगटातील बळाने आभाळ जिंकले, तुमच्या शब्दांनी मने जागवली. उगवत्या पिढीचे आपण नायक आहात, उज्ज्वल परंपरेचे पाईक आहात. तुमच्या गुणांचा गौरव, ज्ञानाला वंदन. विद्यालयाच्या वतीने आभार मानते.